अगं बाई, मुलगी बघण्याचा कार्यक्रम आहे नाही का? सॉरी हा, एक मिनिट हा. नमस्कार.
काय करताय?
मुलगी बघण्याचा कार्यक्रम आहे ना, म्हणून म्हटलं. नमस्कार करते हा बाबांची.
जाऊ द्या.
गंमत गंमत करते.
गंमत गंमत.
बसा बसा बसा.
घ्या आई, त्यांना कॉफी द्या.
का तू the less मरणार आहेस?
ये पुढे पुढे जायला पाहिजे.
आई, तुमच्या नवऱ्यांची आई तुमची सासूबाई की नाही? हे काय तुम्ही का अशा उभ्या? हा? त्यापेक्षा लग्न मंडपाच्या गेटवर लोकांचं स्वागत करण्यासाठी बायकांचे पुतळे असतात तशा उभ्या राहा ना. या अशा काय? बघितलं, या माझ्या सुना, एक डोक्यावर बसलीये आणि एक पाय खेचतीये. हे घे फुलं.
अय्या, thank you.
हे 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 देवासाठी आणले, देवापुढ्यात ठेव. Thank you म्हणते वर.
नाही, आम्ही नाही जाणार बाबा एवढ्या लांब.
हो, एक तर माझं माहेर आहे गिरगावात.
माझं तर लालबागला आहे.
माझं तर विदर्भात आहे, तरी आले ना मुंबईत राहायला.
अगं पण ह्या दोघींची माहेर मुंबईत आहेत ना.
अगं त्यांना वाटणारच ना माहेरी जावंसं.
हा.
आणि तुला पण अधूनमधून सासरी जायला बरं. हो म्हणताय ग.
हो. नाही नाही, महत्वाचं हे माझं ऑफिस अंधेरीला आहे.
आणि माझं ऑफिस बीकेसीत आहे.
आणि तुमचं ऑफिस चर्चगेटला.
मग मी रोज अपडाऊन करेन, मला काही प्रॉब्लेम नाही.
नाही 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 नाही.
हा पर्याय नको.
एखादा दुसरा पर्याय सांग ना.
दुसरा पर्याय आहे आहे आहे, दुसरा पर्याय आहे. हे बघ, आपलं हे घर आहे ना, आपण विकायचं नाही, असंच राहू द्यायचं.
हा. हा.
तुम्हा दोन जोडप्यांपैकी एका जोडप्यानी माझ्या बरोबर या घरात राहायचं आणि दुसऱ्या जोडप्यानी याच एरियात नवीन फ्लॅट घ्यायचा. मान्य आहे?
मग तो आम्ही घेणार.
आई मी.
आधी मी बोलले, आम्ही मोठे आहोत, आम्ही घेणार नवीन घर. काय हो?
ए भाई, या एरियात फ्लॅट घ्यायचा म्हणजे 2 करोड तरी लागतील.
मग
मग
आई मी.
आई, आधी मी बोलले.
मी बजर राऊंड खेळते जसं काही. हळू ना जरा, हळू हळू.
आई, ह्यांना घेऊ देत नवीन घर. हे छोटे आहेत ना, आम्ही काय मोठे आहोत, आम्ही कसंही मॅनेज करू. काय हो?
हो हो हो, आम्ही राहू ना आई बरोबर.
नाही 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 नाही. आई, यांनाच घेऊ देत नवीन घर.
आम्ही राहू ना आई बरोबर.
हो.
नाही नाही नाही, असं कसं? तुम्ही घ्या ना नवीन घर.
नाही जाऊ बाई, तुम्ही घ्या नवीन घर.
नाही, तुम्ही घ्यायचं नवीन
तुम्ही घ्या, मी सांगते.
बघितलं, सरड्यापेक्षा जलद रंग बदलता येत नाही.
घर.
हा?
ते बघा, माझ्या बरोबर कुणी राहायचं हे तुमचं तुम्ही ठरवा हा. पण जो कोणी माझ्या बरोबर या घरात राहील, माझ्या नंतर हे घर त्याच्या नावावर होईल. पण त्याने या फ्लॅटची अर्धी रक्कम म्हणजेच 1 करोड रुपये आपल्या दुसऱ्या भावाला द्यायचे. मान्य?
मान्य मान्य मान्य.
मान्य.
पण आई, तुमच्यासोबत इथे राहणार कोण?
अरे मुख्य प्रश्न, फुकटात राहणार कोण? ते आपण चिठ्ठ्या टाकून ठरवूया ना.
ओके.
ओके.
ए नाही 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 नाही.
तोंड वाकडी नाही केली तुझ्या सुना कसल्या.
काय तुम्हाला काय ठरवायचं ना हे तुमचं तुम्ही ठरवा, पण माझं ठरलंय. चांदीच्या भांड्यात विरजणाला लावतात दही, मी काही या घराची 3 घर होऊ देत नाही. काय गं? मला काही झालेलं नाहीये, मला काही I, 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 I.
बघू काय झालं हाताला.
हाताला नाही ग बावळ्या, भुकाला लागलं माझ्या. आई, आई, काय काय ग, वाचले रे बाबा, वाचले वाचले पांडुरंगा परमेश्वरा स्वामी, वाचले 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 वाचले.
बरं ऐक आई ऐक ऐक, तू जरा शांत हो, शांत हो.
बसा मेल्यानो. हा शांत हो शांत हो म्हणून शांत झालं तर गळे कसले काढते आई आई करून. गप बसा.
आता कोण आला असेल?
मृत्यू आला असेल, घेऊन जा, मृत्यू येतो, घेऊन जा. अरे हा हा हाय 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 हाय, मी पण अजून हाय हाय. पायात चपला हाय.
हो हो, हे कोण?
हा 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 माझा विमा एजंट LIC.
Me Dnyanda Marathe, Mumbai my city या चॅनल मधून आली आहे.
ए हमारे टूथपेस्ट में नमक है, आगे जाओ आगे जाओ. आणि ते येतात ना की आपके टूथपेस्ट में नमक है, की आपके टूथपेस्ट में नमक है. जसं काही नमक नसेल तर मेले मिठाने दात घासून देणार. ही का आली इथे?
नो मॅम, मी तशी मॉडेल नाहीये. मी एक पत्रकार आहे आणि इथे इंटरव्ह्यू घ्यायला आली आहे दमयंती दामले यांचा.
अगं बाई माझा
यांचा? ओ येस, ह्यांचाच आता अपघात झालाय ना, आणि त्याचा जाब मंत्र्यांना विचारतानाचा यांचा व्हिडिओही व्हायरल झालाय.
ए बाई बाई बाई, तो मी नाही केला ग, मी नाही केला. ती माझी मोठी सून ती बारी चोंबड्यासारखी पुढे हिनं केला तो व्हिडिओ. हो, हिला असतात ते रिकाम तिकडे उद्योग.
आई.
बर बर बर, आपण इंटरव्ह्यूला सुरुवात करूयात का?
हो करूयात ना, द्या.
आहो मॅम, साहेब आपल्याला नुकसान भरपाई द्यायला आले.
काय हो हो, नुकसान भरपाई. हे बघ, यांना सगळं माहिती ना, पत्रकार यांना सगळ्या खबरा असतात. साहेब कधी कुठे किती वाजता जाणार यांना बरोबर माहिती. हे नेते मंडळींना हल्ली बॉडीगार्ड कमी पण पत्रकार जास्त करून हिंडतात. पत्रकार चौथा स्तंभ. अरे अरे अरे, काय ग लेचा पेचा, चौथा स्तंभ असा पाहिजे मजबूत. तू ना बाळा काहीतरी खात जा आणि तुम्ही काहीतरी पीत जा. अरे पाणी दे त्यांना, घ्या पाणी घ्या, घ्या आणि पचवा. प्या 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 प्या. मला प्रश्न विचारतेस ना, अपघात कधी कुठे कसा झाला, यांना प्रश्न विचार ना. रस्त्यात खड्डे पडतातच कसे आहेत, त्या खड्डे बुजवत का नाही, रस्ता सुरळीत करत का नाही, यांना विचार ना प्रश्न. ते नाही जमत तुम्हाला, जेव्हा शिवल्या जातात होय का तुमच्या.
ताई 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 ऐका ना, तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे.
हो?
खड्डे आम्ही बुजवायला हवे होते, रस्ते गुळगुळीत करायला हवे होते.
वा.
नाही म्हणजे ते आमचं कामच आहे.
अरे.
पण काय करणार, आता झाली आमच्या खात्याकडून दिरंगाई, झालं ते झालं.
तुझी वहिनी काय वेडी आहे काय? ती काय डोक्यावर पडली आहे काय?
हा?
तिला अक्कल नावाची गोष्ट नाही काय?
हो, गप्प बसा.
तुम्ही गप्प बसा. पोलिसांचा राग अंशूवर का काढताय?
पोलिसांचा नाही, म्हातारीचा.
गप, म्हातारी काय म्हणतेस?
मग काय म्हणू? हा? ललना युवती म्हणू का? युवती कमेरिको म्हणू? म्हातारीला या वयात हे असं हाणामाऱ्या करायचं सुचतंय. काल जर मंत्र्यांबरोबर ती बतावणी झाली नसती ना, तर पोलीस स्टेशनचा आजचा तमाशाच झाला नसता.
पण मी काय म्हणते, त्या मंत्र्यांनीही काही ऍक्शन नाही घेतली.
आणि मग बसा दोघं माय लेकं मिळून काय माफ्या मागायच्या त्या मागत.
अगं अगं दरवाजा
मी चालले.
वहिनी, वहिनी,
इकडे आहे. मी सांगतो
अगं मृण्मयी,
अरे दादा,
तुला कशाला दाखवलं तिला स्टेटस? चिडली ना तुझी जाऊ असं बघता जावेशी. हा.
आई, काय मिळालं तुला हे सगळं करून?
अरे समाधान, खूप वर्ष डोक्यावर ओझं होत बाई. मी सांगितलं म्हणून या पोराने या महाबाईशी लग्न केलं. आता त्याची माफी मागितली, आता कसं जरा हलकं हलकं वाटतंय. आई ग, तरी थोडं जडजड वाटतं. कोणाची बरं माफी मागायची राहिली? कोणाची माफी मागायची रे? अंशू, मला माफ कर रे अंशू, मला खरंच माफ कर.
आई,
मला आता बोलावं लागेल, बोलावं लागेल.
आई नको, आई, आई नको, आई प्लीज आई.
तुम्हाला अंशूची का माफी मागायची आहे?
आताशी दोन माफ्या मागितल्या तर ह्यांची ही अशी वाट लागले. अहो अजून तर अख्खी बकेटलीच बाकी आहे. पण मंडळी, हे जे मी आत्ता केलं ना, वा वा वा, तुम्ही करू नका, नाही तर तुमच्या घरात हे असं वादळ यायचं. हे बघा आमच्या घरात काय वादळ आलंय. हे बघा, हे बघा.
मृण्मयी,
अगं तन्मयी,
ऐक ना ग, अगं आई काही बोलायचे ग.
अगं ती शुद्धीत नाही आहे.
काही नकळे मला. एरवी ट्रॅफिक जाम ट्रॅफिक जाम तुम्ही बोंबलत असता. मी केले ट्रॅफिक कंट्रोल केलं तर त्यात काय बिघडलं मला कळत नाही.
हा, आणि मग नुकसान भरायला लागलं त्याचं काय?
एक मिनिट, एक मिनिट, ते माझ्यामुळे नाही, अजिबात नाही. मी त्याला सांगते अरे बाबा रुको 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 रुको, ते आले एकमेकाला ठोकले, त्याला मी काय करू? आणि तुम्ही नका काळजी करू रे बाबा, तुझं जे काही नुकसान झालंय ना मी देईन हा भरून.
अहो पण तुम्हाला यातनं काय मिळालं?
हे बघ, गावरान रानमेवा, चिंचा आणि बोर.
हा? चिंचा
चिंचा बोर?
येस.
इश्श, चिंचा बोरं खातायत या वयात.
हो वाटतंय मला खाव्याशा. आणा आणा फुलांची वाडी आणा, मला छान नटवा सजवा. हा, मग इथे चंद्र ठेवा, हातात फुलांची परडी द्या, धनुष्यबाण द्या, माझी ओटी भरा, मग मी नाचते आणि गाते. ते कोणीतरी येणार येणार ग, का कुणा घरी येणार येणार.
अरे मला फक्त एवढंच म्हणायचं होतं, चिंचा बोरा खायला तुम्ही काय लहान आहात का?
अरे बावळटासारखा संसार आहे, ते संसारच करत राहिलो. प्रेम करायचं बाई राहूनच गेलं.
आई, तुमचं अरेंज मॅरेज होतं का हो?
आमचं ना लव कम अरेंज मॅरेज होतं. हो, म्हणजे माझं नशीब थोर म्हणून माझ्या आईबापांनी मला आवडणाऱ्या मुलाशी माझं लग्न लावून दिलं, म्हणून आमचं लव कम अरेंज मॅरेज. नाहीतर त्या काळी मुलांच्या पसंतीस नकार दर्शविणे असा एककल्ली कार्यक्रम असायचा आईबापाचा.
हा, आता कळलं. तसाच कार्यक्रम तू आमचा केलास.
हो रे,
आणि आमच्या जोड्या जुळवल्या.
सॉरी रे त्याबद्दल, खरंच सॉरी, माफ कर, चुकलं माझं रे, माफ कर.
ए, काय नाही. सॉरी.
अंशू तुला सांगते, अगं मृण्मयी तुला सांगते.
सांगितलंय बास.
ह्यांच्या ह्यांचं वैशाली बरोबर लफडं होत.
या अशा जमान्यात नानू काकाची सून दुसरी सासू आणते डोक्यावर मिऱ्या वाटायला. सून असावी ना तर अशी अशी सून नशीब लागतं, अशी सून मिळाली पायथ्याचं पाणी प्यायला लागतं. झोमलं का? झोमलं झोमलं.
ऐकलं, इतके टोमणे मारायची गरज नाही.
एक मिनिट, मी काही टोमणी बिमणी मारली नाही, मी खरंच कौतुक केलं पोरांचं आणि सुनेचं. बाई धाडसी निर्णय घेतला रे पोरांनी आणि सुनांनी मिळून. वा,
आई, मग तुम्ही पण करा की धाडस आणि घेऊन टाका निर्णय
कसलं कसला निर्णय?
लग्नाचा.
काय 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 म्हणाले?
सॉरी.
इश्श, काहीतरीच काय जा तिकडे. नाही
अगं बाई, अगं तन्मय बघतेस काय केवढं लाजताय? हं? आई, तुम्ही एवढं लाजताय म्हणजे तुमच्या मनात आहे, पण तुम्ही चेहऱ्यावर दाखवत नाही आहात, पण आम्हाला दिसतंय.
उगाच आपलं मोये मोये नको व्हायला ना.
अगं बाई.
म्हणून आम्ही म्हटलं चला आपणच आधी जाऊन भेटून येऊया.
वा, हे तुम्ही एकदम छान केलं बरं का.
बरं, जरा आईंना बोलवता का?
अरे हो हो हो, विसरलोच. आई, आई.
आई
अगं बाई, मुलगी बघण्याचा कार्यक्रम आहे नाही का? सॉरी हा, एक मिनिट हा. नमस्कार.
काय करताय?
मुलगी बघण्याचा कार्यक्रम आहे ना म्हणून म्हटलं. नमस्कार करते हा बाबांची.
गंमत गंमत करते.
गंमत गंमत. बसा बसा बसा.
घ्या आई, त्यांना कॉफी द्या.
का तू the less मरणार आहेस? ती दिल्याने काय कॉफीचा चहा होणार आहे आता?
आई, असं काय करताय? अहो, आनंदरावांची सून आणि चिरंजीव आहेत ते.
मग काय कडेवर बसून कॉफी पाजू आता?
गंमत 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 गंमत, असा स्वभाव आहे तिचा गमतीदार.
तुम्ही घ्या हा तुमच्याच हाताने कॉफी.
घ्या घ्या घ्या.
घ्या रे बाळांनो घ्या. काय मग तुमच्या वडिलांना आवडते का कॉफी, का संध्याकाळी 7 नंतरचा चहा?
अधून मधून घेतात.
हो घेतात ना, आठवड्यातून फक्त 7 दिवस.
मी आहे तीच नाती तोडायला निघाली मी, तुम्ही कुठलं नवं नातं जोडताय माझ्याशी? हे बघा, तुमच्या विचारांचं तुमच्या निर्णयाचं मी स्वागत करते आणि तुम्हाला खरंच जर वाटत असेल ना आपल्या वडिलांनी लग्न करावं तर त्यांनी जरूर लग्न करावं.
अहो पण आई,
माझ्या या अशा लग्नांना विरोध नाहीये, पण माझं म्हणशील ना तर माझं सगळ्यात जास्त प्रेम माझ्या आनंदच्या आठवणींवर आहे आणि मला त्यातच जगायचंय मरेपर्यंत. त्यामुळे तुम्ही निघा, निघा.
एक त्यांना थांबव. अहो एक मिनिट ऐकून तर घ्या.
एक मिनिट,
एक मिनिट थांबा जरा. ऐकून.
बरं झालं.
आई, तुम्ही काय केलं?
का वागलीस तू असं?
का नाही म्हणालात तुम्ही?
मुद्दाम करतेस ना हे?
अरे मी करते मुद्दामून का तुम्ही करताय रे मुद्दामून?
ए, शू शू ओय.
ए let it be यार, let it be. हा अँडी, याच्या बरोबर जाणार आहे मी फिरायला.
आणि याच्याच नावावर आम्ही बुकिंग केलेलं आहे.
येस, अँडी माय फ्रेंड, माझा नातू.
हा?
काय?